पंढरपूरच्या मंदिरात राहतो विठू सावळा, पंढरपूरच्या मंदिरात राहतो विठू सावळा, हर्षदाचं नाव घेतो मी शिवरायांचा मावळा.
तर बघूया सर्व बायांचे उखाणे.
वांग्याच्या भाजीला बारीक खोबरं कुटलं, नारायणरावासंग लग्न करून माझं नशीबच फुटलं.
साडी घालते फॅशनची, पदर लावते साधा, सचिनराव माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
किती साधी किती भोळी माझ्या मैत्रिणीची सासू आणि माझी स्वतःला समजते बिपाशा बासू. आता तू ऐक, इंग्रजीत चंद्राला म्हणतात मून आणि माझ्याच नशिबात आली असली भांडकुदळी सून.
लग्नाच्या दिवशी माझ्या वाढदिवस आला, लग्नाच्या दिवशी माझ्या वाढदिवस आला, राहुल रावांचे नाव घेते मैं झुकेंगी नहीं साला.
नाव घ्यायला सुरुवात करते गणपतीला स्मरून. आता माझ्या नवीन परिवाराची ओळख देते मी करून. उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, आहोंना जन्म देणारी सुरेखा माझी माऊली, ज्यांच्यामुळे सर्वांचे चेहरे आहेत हसरे, स्वभावाला असे एक नंबर माझे सासरे. संसाराच्या वाटेवर सोनमताईंनी दिलाय मैत्रीचा हात, धन्यवाद त्यांची, त्यांनी दिली आहे मला खूप साथ. लक्ष्मीच्या रूपाने उमटतील माझ्या पावलांचे ठसे, माझी पण ओळख करून देते मी सौरेशमा अनिकेत गुजर असे. जमले आहेत सगळे गुजर यांच्या दारात, जमले आहेत सगळे गुजर यांच्या दारात, अनिकेत राव तुमचं नाव घेते, उचलून द्या मला घरात आता.
नांदेड जिल्हा, तालुका अर्धापूर. लहान माझे गाव, गावात बांधते माडी, माडीवर नेसते साडी, साडीला लावला चाप, गणेश माझा बाप, दारात लावली जुई, वनिता माझी आई, पदर घेते पुरता, रमेश माझा चुलता, घागर घातली पालती, बासुंदा माझी चुलती, पाण्यात ओतले गहू, जगदीश माझा भाऊ, त्याच्या हाती मेणबत्ती, पवनराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
दातात दात 32 दात, दातात दात 32 दात, सासूबाई जरा बी लावत नाहीत घरकामात हात. काळ्या मातीत विहीर खणली, काळ्या मातीत विहीर खणली, आमच्या घरात काय तुला बसायसाठी आणली?
अनुलं तानुलं तानुल्यात होतं जोत, बसाय टाकलं पोत, पोतलय मऊ, नगराला जाऊ, नगराचे खडे समुद्राला झुपले गाडे, गाडीला होते कंदील, कंदिलाचा फुटला टोप, येईन बाईला आली झोप, उठा उठा येईन बाई खा पानाचा विडा, आम्हाला नाही सव, बुचुड्याला खव, बुचुड्याचे केस लांब लांब, मांडवाच्या दारी चारी खांब, चारी खांबाला बांधली झोळी, येईन बाई भोळी, येई दादा गेला नगराला, नगरावरून आणली ठुसी, आई मला एकादशी, एकादशीला काय देसीन? 9 नारळ 32 केळ शुभ्र लाया, आणा रताळाची मोठ, मोठ्याला पडली आडी, आणा शेंगाची गाडी, शेंगाच्या गाडीनं तोंड पडलं पुचाट, आणा बाजरीचं बुचाट, बाजरीच्या बुष्टाला काय खावा, रत्ना मावशीनं मीना वामनला बर्फी घेऊन द्यावा. अनुल अजन गजन पंचमीचा चाळ, पंचमीच्या दिवशी नागनाथ खेळ, नागनाथाची मुरत चंद्राची सुरत, भक्त ताना भक्ताच्या पायात वाळा, भरत शत्रुघ्न राहिले घरा, भरतरावचा चोळणा, सीताबाईचा झोळणा, लव अंकुश तात्याबाचा पाळणा, सीताबाईची उचकाठी, कानूर पठार रेटी, कानूर पठारचे बक्से गहू, निवत खंडेरायाला दाऊ, खंडेरायाची उदी, शंकराची बुद्धी, गाईच्या पोटी जलमला नंदी, नंदी राहिला 9 महिने बंदी, चला जाऊ जेजुरीला, जेजुरीवरून आणले 2 खण, सासू म्हणती मला, नंद म्हणती मला, रुदासरावांनी खिडकी वाटून सवाल केला, मीना वामन कळत नाही का तुला?
काढा काढा पाटणकर काढा, काढा काढा पाटणकर काढा. ऐका हा, नवऱ्याचं नाव सांगते, सगळ्यांनी 100-100 रुपये काढा.
एमएससीबीच्या तारेवर टाकला होता आकडा, एमएससीबीच्या तारेवर टाकला होता आकडा, लग्न झालं नाही माझा, नाव कोणाचं देव रे माकडा.
सोन्याच्या वाटीत मटणाचा रस्सा, लग्नच करत नाही बोंबलत तसा. मालवणात माझा गाव, गावात असा माझा घर, घरात हा एक पायली, पायलीत ठेवले गहू, लग्नच नाही झालं तर नाव कोणाचं घेऊ?